कवठेमहांकाळच्या भूमी उपअधीक्षकांचा सावळा गोंधळ, नागरिकांना सकाळपासून ठेवले ताटकळत. कवठेमहांकाळच्या भूमी अभिलेख कार्यालयात वेळेवर सेवा न दिल्याने नागरिकांना दिवसभर ताटकळत बसावे लागले. कवठेमहांकाळ येथील भूमी अभिलेख कार्यालयात सोमवारी मोठ्या प्रमाणावर गोंधळ पाहायला मिळाला. वेगवेगळ्या आवश्यक कामासाठी भूमी अभिलेख कार्यालयात आलेल्या नागरिकांना तासन तास उभं राहावं लागलं. सोमवारी अनेक नागरिक हे कागदपत्रे मिळवण्यासाठी, विविध उतारे घेण्यासाठी, तक्रारीच्या सुनावण्यांसाठी लांब लांबून सकाळी लवकर सदर कार्यालयात आले होते, परंतु कार्यालयीन गोंधळामुळे त्यांची गैरसोय झाली आहे. त्यामुळे नागरिकांना दिवसभर ताटकळत उभं राहावं लागलं. आम्ही सकाळी लवकर आलोय, मॅडमकडे भेटीची चिठ्ठी दिली आहे, तरी पण मॅडमने आतमध्ये बोलावले नाही. त्यांना वेळ लागणार होता तर आम्हाला लवकर बोलावलं कशाला, अशी संतप्त प्रतिक्रिया एका ज्येष्ठ नागरिकाने दिली आहे. याबाबत कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडे विचारणा केली असता मॅडमची व्हीसी चालू आहे, मॅडमला वेळ लागेल असं सांगण्यात आलं. मात्र दररोज अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी नागरिकांना नेहमी असाच त्रास देत असतात. येथील कर्मचारी जागेवर नसतात, त्यामुळे नागरिकांची कायमच गैरसोय होत असते. जर त्यांच्यामध्ये इथून पुढे सुधारणा झाली नाही तर वरिष्ठ कार्यालयाकडे त्याची तक्रार करणार असल्याचंही नागरिकांनी सांगितलंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
आहे तुम्ही इथं इथं किती वाजता आला?
ह्या तीन वाजता आलोय की.
किती वर्ष झाले इथं इथं?
किती वर्ष?
हां.
तीन वर्ष झाली. दोन हजार दोन पासून, म्हणजे बावीस पासून चालू आहे मोजणीचं काम.
मॅडमनं आतच बोलवलं नाही का तुम्हाला?
हा, नाही झालं, मोजणी झाली, चुकीची झाली, दुरुस्ती करायला सांगितली, त्याच्याबद्दल अजून प्रोसेस चालू आहे, काय हे नाही, फरक नाही काय त्यात.
बरं.
म्हणजे नाही नाही बदल अजून करायचा, त्यासाठी आलोय.
बदल काय नाही त्यामध्ये?
बोललो तर मागच्या ह्या तारखेला नोटीस हातात घेऊन आलो, ह्या तारखेला बोललो तर मॅडमच नव्हती.
बरं.
मॅडम नव्हती तर ती पुन्हा देतो म्हणली, बोलवतो म्हणजे आज तीन महिने झालं कुणी बोलवलं नाही, कुणी काय नाही. मग मीच आलोय, मलाच गरज आहे म्हणून.
म्हणजे तारखेला मॅडम बोलवते आणि मॅडम उपलब्ध नसते इथं.
नव्हती त्यावेळेला, काहीतरी कामानं गेली होती बाहेर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.